पाऊस सारखा लागतोय ना.
होय ना? लागू दे.
पाडा मस्त आहे.
थांब.
असं बा तिकडे सुक्या होता.
पाडा आहे,
बरं
पाडा आहे.
चल.
असू दे डालकत त्याला, चला.
काय बैल दिसत होता.
हम्म.
त्याला म्हणलो आता काय गडबड झाली, आता कोणाचा गुरु आला लगेच. मग उठलो, त्याला मला वासरूच कुठे
आम्ही दोन वाजता आला,
आम्ही
दिसेना, बैल
दीड तास गेला फक्त.
दोन वाजता येऊन गेलेला.
हा, बंद कर. काय बंद कर.
कुठं खाली गेला होता काय?
नाही, याचा दारातच होता. मी दोन बाजून शोधला, म्हणजे वासरू नाही काय नाही, बैल असतोय भानगडच
त्याचं काय पोट कधी भरतच नाही.
मध्ये मध्ये दीड तास गेला फक्त.
काय.
तर मला वाटलं लागला इथे.
नंतर मग दारात आलो इथं, वासरू या दारातच होता.
असं मी आता त्याला उचलली, फाकला होता वासरू.
होय ना.
मला वाटलं गाय यायला वाटते.
दुसरा पण लागू.
तुम्ही याला त्याच्यासारखाच आहे मोरा.
पाडा आहे.
वाडाय का पाडी काय तू काय आहे?
थांब थांब थांब.
सावकाश सावकाश.
हो, हो, हो. कुंकून मी अं, गव्हाला ना दोन वाजता आलेला ना
दोन वाजता आला होता.
हम्म.
तेव्हा ती अं,
आता
शेणकीत बघितलं, शेणकीत कोण नाही.
वातावरण वेगळाच होता बाबा.
मग कुठं होता?
या दारातच होता, हा दार होता ना आतल्या साईडे.
इथं खाली दरवाजाशी दरवाजाशी दरवाजाशी.
धार कुठं गेला? इथलं इथलं हं?
नाही ना, तेच होता त्या आतल्या साईडे.
दारातच होता.
हम्म.
बा मला म्हणे या पिशव्या लावता.
आता पुसा हा खायला कालोखात ना कोणी सांगत नाही याला.
<laughs> तो काय थांबणार आहे घरात?
वा, थांबणार आहे का? थांबायचं आहे.
ओ ओ ओ ओ ओ
उठला उठला उठला.
वाडाच आहे.
हे पाऊस येतोय.
पाडा आहे, पाडा आहे,
मग.
तुम्ही याला ना आत या, आत या.
पाडा आहे, पाडा आहे.
आतमध्ये या, पाऊस आला.
पोरगा आहे पोरगा.
असं बा तिकडे सुक्या होता.
पाडा आहे,
बरं का?
पाडा आहे.
तुम्ही याला ना की हा कृष्णा तसाच आहे.
हम्म.
अरे अरे मोरा आहे.
हो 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 मस्ती लय करतोय. थांबा
प्रीतम तिथं ती वय आहे ना रे बाहेर.
पहिले आत या पावसात.
एक प्रीतम,
वट बघ मगाशी कसं होता आणि आता बघ.
प्रीतम
हा
तिथं ती वय आहे ना बाहेर.
ते आहे. ते घ्या.
नक्या करतात नक्या,
पाऊस बघ सारखा लागतोय.
खुरक्या खुरक्या.
बरा झाला. ते एवढा वजा आणायचा नसता वरणा.
<laughs> डोळ्या नको मारू बॅटरी, डोळ्या नको मारू.
किती गोड आहे तू. हा? हुशार आहे, तोंड बघ.
<laughs> हुशार आहे.
वेगळाच आहे जरा डाळ.
नामकरण नामकरण करू सकाळी, रात्रीचं नामकरण नाही करायचं.
मग हा
हं?
काय करता? कशा नामकरण तो त- त्याचंच नाव ठेवायचं ह्याला. पण तोंड बघ तसंच आहे.
<laughs>
ठीक आहे फुटतात.
कुठतात खुरक्या त्या, कुठल्याही जास्त त्या.
हा? तोंड चांगला हुशार आहे.
उठाय बघतोय सारखा.
ए, ए,
अरे चावतंय काहीतरी.
हम्म कोंडा.
घरात का करते?
पाऊस मॉप लागतोय रात्रीपासून.
पाऊस लागतो सारखा, पाऊस सारखा लागतोय.
होय ना, बाजूला
हा
पाडा मस्त आहे त्याचा.
हम्म.
थांब थांब झाल्या काय लबाडा झाला.
हाय हाय
<laughs>
लय हुशार आहे, तोंड बघा त्यांचा आहे.
लबड आहे मग.
थांब.
हा थांबा, उठा उठा. पड बघ पड बघ. आताच येईल काय मम्मी, अर्धाच पण नसेल झाला.
नाही तुला म्हणलं नाही कोणाचा देव बा
उठाय बघतोय, उठाय बघतोय सारखं. उठ उठ.
पाडच
हे पेदा कर बा, पेदा कर बा.
थांबा थांबा, दा फोन दे.
एक काम कर.
पाऊस लागतोय रात्रीपासून जोरात.
तुला आता कोणी सांगितलं साडेतीन वाजता मम्मी?
साईड अक्षर आलो होतो घरात.
हा हा
आंबाडली ना.
हो.
भावाला मी निघला भावा
अंबारली नव्ह, बैल डिराकला म्हणून तो उठलोय.
हं? हे?
ते मागच्या गाई सारखा, सोनी सारखा.
बैल दिला का त्यांचा कापला
हो, त्याचा बैल डिराकला, त्यांचा बैल डिराकला म्हणून तो उठ- कशाचं काय हम्म.
हा, हे चावते काहीतरी.
मी उकारले असेल
हे थांब जरा, जरा थांब जरा.
तुम्ही उघडाव ना,
ह्याच्यावर रोग येतोय काय?
उघडाव ना म्हणून
उघडाव ना म्हणून.
ते खायला तर मारताय पाटील.
तिकडे पण टाका.
जरा बाजूला बघ.
पाणी कुठ
ते बाबा सोंग्या करतात.
पाणी नाही ती मस्त हे झालं ते.
हो शक्ती माझ्याची नुसते
काय करतोय ते?
हम्म, मस्त. आता गप राहिला. त्यांचं नाव ठेवा चांगलं. कृष्णाच ठेवा काय
तीच ना.
त्याच्यावर आयशीला फिरवायला लागेल.
अरे दारगा दिसले
दावा दावा इकडे घे म्हणजे.
गालगा भिजला
हो लक्षातच नाही माझ्या आणला का
त्या भिजला.
आत ठेव, नि- इथं नित्रत ठेव आत.
इथलं इथलं ठेव पहिली.
हो. हे थांब हे
असं काय नाही माझ्या आईशी घाबरली ती.
दारिया घाबरली.
हे
थांबा, काय झालं
पाय मागे पाय पाठीचे
हं.
तुला?
ये
<laughs>
दरगा तिकडल्या बाजूला नको ठेवाया,
कुठं?
इकडे घ्या.
ये थांब. जरा थांब थांब थांब.
हो.
<laughs>
अरे हा चिकन काढू.
तू बारीक बारीक हे भुगा चावतो.
तो बघ. उगा तो.
<laughs>
ठेव तिकडे शेणाच्या तिकडे लपटून सकाळी मग
हे माती कशी ये लक्ष्मा नको मार तुला.
शेण आहेत दोन पोत इथे. मग अशी गेली मी भरून. तिथं ना
न्यू बॉय
हे बघ.
बेबी बॉय पण नाचली बिसली नाही रे बाबा एवढी.
सारखा उठ कुठं बघतोय.
वाटलं पाहिजे.
ती दूध पियत होती स्वतःच.
नाचते फक्त स्वतः दूध पिली बाबा दोन वाजता आली तेव्हा.
हे
गुरा
आणि गाय
झाली.
गुरा पण बघ किती शाने असतात, बघतायत ती.
हो, तिला काय झालं, सडास लागलं ना,
हो आता आम्ही साडे आला ते.
गुरा पण बघ कशी बघतायत ती.
हम्म माहिती
हा.
पियत होती.
तर ना सगळं ना.
मग जरासं शेण लावला असला ना.
हो हो साला कसं आहे कसल्या बॉय आहे तो. ही मोरी गाय ही लक्ष्मीची आई सर्वांनाच माहिती आहे. आणि लहान वासरू गाय आज वियाली.
शक्ती भीते, डालग्या उडी मारली, डालग्याला भीते.
आता साडेतीन साडेतीन वाजलेत
कोण नाही
रात्री साडेतीन.
बाबू आपल्याला गेला दीड तास झाला. मी जा- जागीच होती.
हम्म,
जरा एक शेंडा काढ, एक शेंडा
अहो इथं बाबा इथं आहे
शेंडा काढ.
चट्टू पट्टू.
तू काय वरनं कोंडीतनं उपास आलास काय ते आली दे.
देश करा देश.
अरे काय उगा पाऊस आहे.
हो पाऊस पडणार आहे म्हणणार.
पाऊस लागणार आहे मरणाचा.
पाऊस लागणार आहे.
हा.
चल.
बाळा बाळाला म्हणताय बा येईल, पण त्या अशात सवाल सुकी होती, काय नव्हता.
हम्म.
अगं थांब, काय नाही.
तिकडे ये, तिकडे इकडे आण, तिकडे लालगन नाही ते वाहतूक फाकलतो इकडे.
इकडं
हा. घेतला मी इकडे. कोण नाही, कोण नाही.
आता पेंड्यावर ठेवतो
हम्म.
काय झालं तुला? ते शक्ती.
ते घाबरते. हम्म.
ओ ओ
पुढचं पाय बघ, पुढचं पाय लावित नाही.
लाव लावेल तो.
उठा शाबाश.
उठून
हम्म आता उभा राहिला.
अरे उभा राहा.
सारखंच पाहिजे त्याला.
काय शकतोस तुम्ही
हम्म बसा बसा.
चालेल तो बसू पेन तुला.
आता आलाय ना.
पण पेंडा जास्त हा पेंडा तिकडे देऊ काय अजून?
हा.
बघते
असा का?
बुरगुटी बसलोय तो.
असं असं जाड असू दे म्हणजे तो.
पाडाय पाडाय आहे कसऱ्याच्या मागं आहे.
हो काय
ए.
ते काय नाही ग. काय झालं तुला?
ती जागेला घाबरते. सुकला डालगा शक्ती बॉय.
आता थोड्या वेळानं चरायला जायचं आहे.
कसं आहे बघ, चक्कोर आहे तोंडावर.
खा एक एक पेंडा खा काय हा घे.
इकडे असं करायचं असं करायचं असं माहिती आहे, सवय लागते दूध दूध चुपायची.
तू पहिला खा, पहिला खा. हा
दूध चुपायची सवय लागते. आचून तोंडात घेतो ना वासरू.
हा.
सवय लागते त्याला.
हा.
बघ कसं तुटतोय तो.
<laughs> हुशार आहे हा, हुशार आहे.
हुशार आहे. काय चाललंय तुझं?
पप्पांनी भरपूर डिलिव्हरी केली त्यांच्या.
होय मी एवढा वजन आत सांभाळतात ते.
ओ ओ ओ मग
एवढं वजन आत सांभाळतात.
आणि तसाच अं, वर जायचं आणि तेवढं यायचं वजा घेऊन.
मग
थांब जरा, थांब
गाय बघ, गाय बघ.
बस खाली बस. हा, सारखा तू झडपडती उठाय बघतोय.
थांब.
मोड पाय. हा, इथं फाकला होता तो दारूच्या ह्याच्यात.
लोटू पेंडा का जमलेस, तुम्हाला काम आहे. पाऊस सारखा लागतोय.
बघतोय थोडासा हात आला ना तो बघतोय बघ तो बघ.
<laughs>
तो तो बघ तो बघ तो बघ.
नाही, हुशार आहे. मी लगेच दोन मिनिटात त्याला ओळखली. हो.
हुशार आहे.
गाय बघ, गाय बघ.
ही लक्ष्मी कोणाची आहे?
सकाळ असं चालू राहू दे, जशी काय होत ना, सकाळपासून उपाशी येतात.
लक्ष्मी लक्ष्मी पण हिचीच आहे.
कसरा बघ
म्हणजे आता बघ एसन ठेवते. ओ बहिणी इकडं बघ, तो एसन ठेवते.
ना.
पेंडा ठेव तोंडात, पेंडा तोंडात बांध.
हा हा
लगेच पेंडा खायला सु- सुरुवात होते. अच्छा,
हे वाचला बघितलं. <laughs> हा.
लोटू
पहिल्यांदाच बांधता असं पेंडा.
हो. हम्म.
पेंडा खा, कामाला जायचं आहे.
जरा हे आहे, तुपाची सवय लागते
सुपारी सवय लागते.
अशी जुनी लोक म्हणायची. माझ्या पाठीवर हात फिरव
मग असं पाय पेंडा बांधला ना की आपसूक तोंडात येतात पटकन.
वासरू चुकीच्या जागी आपण ठेवलेलं आहे.
का
वासरू तिकडल्या बाजून ठेवावा होता.
तिथे ठेवला पाहिजे.
तर डालगा डालग्यात ना प- हे होईल कुठं नाही
कुठे ठेवाय असं?
हम्म. उठ उठतो ना वरती.
गुडगीच्या पुढे हो. पेंडा तिकडे घेता करता मी
लालगा इकडे करायला पाहिजे ना.
थांबा थांब.
हा लालगा तिकडे असा.
तिकडे करता. वासरू इकडं गाई आहे थोडं.
हा हा जा त्यांच्या इकडे ये.
फक्त काय झाला?
ये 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 ये
काय झाला?
अच्छा.
ये ये ये
अहो हा बघ, हा बघ इकडे आहे बाई.
हा, हो, चुकते तो चुकते बघ कशी.
हम्म.
ये
ते बांधली बघ कशी. आता उभा राहा, झाला.
ये.
आता उभा राहील.
आता
एका एखादी गाय ना बाबा वासराला विसरते.
हं.
हो
इयाले इयाले वासरू असं कुठे नजर झाला ना विसरते.
हो.
बाहेर गेला होता तिथं.
नाही,
नाही, बाहेर नका यायला.
खोला बाबा ना, खोला
हम्म.
बाबू काय म्हणणार, हे शेणाच्या पोतल्या लावूया इथं ना.
बा खोला. हो बुमा अजून खाली जातो.
खोला लहानपणापासूनच आहे.
परत चल.
खोला त्याचा लहानपणापासूनच आहे.
पाडा पण तो तो पाडा ना नेला तो चांगला राहता मला कशानंतर हे झाला काय समजलं नाही.
कसं रे ना हे कृष्णा.
हम्म. नो तो पाडा
नांगराला चालला असता तो राबीस होता मारा यायचा होता सारखा चालला असता नांगराला.
हम्म. आता उभा आहे हो आता.
<laughs>
<laughs> बाबा
कचऱ्या कचऱ्याच्या तोंडात पेंडा बघ, काय खातो का मस्करी करतो.
व्यसन. त्याला सकाळीच लागले भूक.
हागलाय बघ किती काय सगळं फिरवला नाही बघ.
हे चालतात ना हे गाई, ही जी ही स्किन असते ना, याला गलगलीतपणा असतो.
ए
बघितलं नाही
हे सगळा सगळा ही करतात.
बाई सारखा.
हम्म.
दे तो हे दे हे आता खाली.
चालत थोडं
जीव जीव काढू नको.
हो.
बाहेर काढून दिला नाही थोडी.
काय गेलं
चाटून येते ना तिला थोडीशी.
हम्म.
हम्म, चल तिकडे नको चल चल आता थोडीशी काय त्याला हे थांब.
मोकळी करून
ते आता कुठं नाही यायचं.
घे तिकडं बांधायचं आता.
जा बंद करून
हम्म.
कुठं जा कुठं जात नाही.
वासरू डाळग्यात का ठेवतात? हा.
तिकडे
नाही तर वाडाभर फिरत राहील तो.
हो.
हो.
हो मग वासर गुरं थोडं थोडी
आणि कु-
रेशी तिकडं हा बघ तुकडा आहे हा बघ.
ते झाडा बांधतात.
दे होतो त्याला काय होतंय.
कुत्री बित्री पण असतात ना.
मग सगळं त्याला डालगा म्हणतात.
मी तर
डालगा
डालगा.
हा.
हाय जाते.
हे पण आहे एक गोष्ट मछली पुरत तर
आता तो चालू करतो.
हम्म.
हा बघ आहे.
स्वतः उभं राहील.
हा
जा ऐकलंस काय?
हा.
ही तर गाय इथं वाढत येईल, पण अशी पण आहेत आपली गुरं भरपूर ह्याच्यात ती रानात येऊन ती गाय वासराला घेऊन पण आली सोबत.
रानात येईल.
आली असती पण तेवढा हा आला कसाला चालत धडपड धडपड
तो उठतोय. तो बघ.
हो हो पण संपू म्हणतोय मी आलाय काय येणार.
उठणार तो त्याला हुशार झाला. आता हुशार आता हुशार आहे.
गाय बघ, गाय बघ, गायचं डोलं बघ.
तर दरवेळेस येतो तर हुशार आहे.
तिला वाटतं का कोण?
हा पळायचं नाही. हाय हाय
गायचं डोलं बघ जसं काय.
हो उभा राहिला.
हो.
हाय.
हो उभा राहिला.
<laughs> उभा राहिलाय.
तो कसा चावतो.
हुशार आहे तुझी स्वतःच येईल. लाल लहान पडतंय त्याला. हो
हाय हाय. ते दोन ते
हा काय म्हणतो.
अगं अगं
त्याला दोन दिवस ठेव.
हम्म.
तो डाव्यान राहील तिथे तो.
नाही. हम्म.
हे आता डाललं.
गाडगे जरा मोकळा राहतो ना.
थंडी लागली वाटते तुला.
डाळग्यातच राहू देत ते, कुत्री बित्री असतात ते.
पहिली दा पहिली तीन चार तीन चार एक एका एका वेळेस व्हायची.
बघ बघ.
थोडं तडपडेल बस.
हम्म. आता काय तो कुठं राहणार राहणार नाही.
डालगा आहे.
लालगाव ना.
बसा बसा.
अरे
ऐकत नाही ते खाली बसशील.
हम्म.
दरवाजा फाट्यावर पण करायची सध्या दिला हा तो कोणता बाबू?
चल.
बरोबर नाही चालते लय चालते.
पाऊस पडणार.
हो हा येतोय नंतर येतोय.
चला.
झालं, चार चार वाजले.
धर.
आता घरी जाऊया.
ये बघ.
चला आता घरी जाऊया. आहे त्याला लालगेट ठेवलेली आहे. चला. वाड्यात लाईट घेतली तर सगळ्यात चांगला काम झालंय.
आवाज आला की आपला भात सोड जरा. चला.
असू दे डालका त्याला, चला.